नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू जिल्हा परभणी या ठिकाणी आलेले तीन क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा बघा तसे पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी अवकालेली सात हजार नऊशे रुपये क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे गर्डा हरभरा बघा तसे पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा बघा तसे पुढील बाजार समती औरात शहाजानी लातूर या ठिकाणी जास्ती दरे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा